हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण सुरू झालेला आहे, रोजच उपवास येत आहेत. मग आजच्या उपवासाला नवीन काय खायचं हा रोजचाच प्रश्न आहे, कारण आता पूर्ण महिनाभर तरी रोजचेच उपवास राहणार आहेत. आणि मग उपवास तर करायचा असतोच, पण मग तेच तेच असं काय खावं उपवासासाठी? मग म्हणूनच आजची ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले, तर बटाटेवडा आणि सुकी लाल चटणी. कारण बटाटेवडा हा आपण इतर वेळेस तर खातच असतो, पण उपवासाला काहीही म्हणा, पण त्या दिवशी असं मिळमिळीत खाणं नको वाटतं. मग हा असा छान खमंग मसालेदार असा बटाटेवडा मी आज बटाटेवड्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग या बटाटेवड्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी हे चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हा मी भाजून शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे. इथे मी हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला आलं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. इथेही मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जिरं आहे, मीठ आहे आणि हे आपल्याला चटणीसाठी लागणारं सुकं खोबरं आहे, हे अख्खं जिरं आहे आणि हे मी इथे वरईचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे हे मी थोडंसं रोस्ट करून घेतली आहे वरई, म्हणजेच तिला भगरसुद्धा म्हणतात. तर ती भगर मी थोडीशी भाजून घेतलेली आहे, म्हणजे अगदी दोन ते तीन मिनटं, आणि ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि आपल्याला तळणीसाठी तेल लागणार आहे. तर इथे मी हे बटाटे बारीक करून घेणार आहे, जे आपल्याला वड्यांसाठी लागणार आहेत. हे मी बारीक अशासाठी करते की आपल्याला नंतर ते परत सगळं मिक्स करायला लागणारच आहेत, म्हणून मी फक्त असे मिक्स कट कर. तर हे बटाटे वडे खूप खमंग आणि छान लागतात, कारण उपवासाच्या दिवशी काहीतरी छान स्पेशल व्हावं किंवा खावंसं वाटतं, म्हणून हा आपण आज बटाटेवडा बनवत आहोत. तर हे पहा, आपले बटाटे बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये बाकी साहित्य घालूया. यात जिरं घालतोय, चवीनुसार मीठ, शेंगदाण्यांचा कूट घालतोय. अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मी दोन हिरव्या मिरच्या आणि आळं घेतलेला आहे. तुम्ही अद्रक उपवासाला खात नसाल तर टाकू नका. आता हे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, आपल्याला हे आता मिक्स करावं लागतं म्हणून मी अगोदर सुरीने कट करून घेतलं, कारण जास्त मिक्स केलं तर त्याचा ल-, एकदम असा लगदा तयार होतो. आपल्याला वड्यांसाठी खूप तसं, अ, असं ओलसर लगदासुद्धा करायचा नाहीये, म्हणून आप-, आपण हे मी असं हे कट करून घेतलं आणि आता याचे आपण वडे करूया. आता तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर आपण आता या पिठाचे असे छान वडे बनवून घेऊया. तुम्हाला हवे तेवढे छोटे मोठे तुम्ही करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण वडे बनवून घेऊया. तर हे पहा, आपले चार बटाटे जे आपण बॉईल करून घेतलेले होते त्याचे असे आठ वडे तयार झालेले आहेत. तुम्ही किती छोटा मोठा करू शकता त्यावर, अ, डिपेंड आहे. तर आता इथे मी या साईजचे माझे आठ वडे तयार झालेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी हे वरईचं पीठ घेतलेलं आहे. हे अर्धा वाटी पीठ आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं जिरं घालते मी, पाणी घालते. पाणी थोडं थोडंच घालून आपण मिक्स करून घेऊया, कारण जास्त पाणी झालं तर परत ते आपलं बॅटर पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालू. तर हे पहा, इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. तुम्हाला हवं वाटल्यास तुम्ही थोडं अजून पाणी घालू शकता. आता इथे तुम्ही मी हे वरईचं पीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही साबुदाणा आणि वरई मिक्स असं सुद्धा घेऊ शकता किंवा, अ, रेडीमेड, अ, पीठ मिळतात, वरईचं आणि साबुदाण्याचं सुद्धा पीठ मिळतं किंवा उपवासाची भाजणी सुद्धा मिळते, तर तुम्ही इथे ते सुद्धा घेऊ शकता. आता तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालू शकता.
चला आता हे जे बॅटर आहे ते आपण छान असं घोळवून घेतलेलं आहे. तर आता आपण जी सुकी लाल चटणी बनवायची आपल्याला ते घेऊया. हे बॅटर आपण आता दहा मिनटं साईडला ठेवूया. तर आपलं हे दहा मिनटं सेट झालेलं आहे. आता आपण हे जे वडे आहेत ते ह्या बॅटरमध्ये घालून तळून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं, गरम तेल घातलेलं आहे, कारण आपण दुसरं बाकी काहीच मसाले घातलेले नाहीयेत म्हणून. आता हे वडे तेलात टाकून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे सुकं खोबरं घालते, इथे लाल तिखट घालते. ही चटणी आठ दिवस राहते, हवाबंद डब्यात बंद करून ठेवायची. जिरं घातलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालते, थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालते. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण नुसतं खोबऱ्याच्या चटणीपेक्षा थोडंसं शेंगदाण्याचा कूट घातलेला चांगला. आता हे मिक्सरला बारीक. ही पहा आपली चटणी छान तयार झालेली आहे. तर हे पहा आपले उपवासाचे बटाटे वडे आणि ही लाल चटणी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसत आहे. तर अशाच खमंग आणि छान छान रेसिपीजसाठी तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत हेल्दी मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.